आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. मुस्लिम आरक्षणासाठी महासंघटनेच्या वतीनं आज राज्य सरकारच्या विरोधात सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुस्लिम आरक्षणासाठी सह्यांची मोहीमही राबवण्यात आली. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सांगलीत आज महाराष्ट्रीयन मुस्लिम आरक्षण आंदोलनाकडून राज्य सरकारच्या निषेधार्थ सांगलीत धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुस्लिम आरक्षणासाठी सह्यांची मोहीम राबवण्यात आली. तत्कालीन आघाडी सरकारनं मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या सरकारकडून आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी टाळाटाळ होत असल्याचा आरोप महाराष्ट्रीयन मुस्लिम आरक्षण आंदोलकांकडून करण्यात आला. यावेळी सरकारच्या निषेधाच्या घोषणाही मुस्लिम आरक्षणासाठी देण्यात आल्या. यावेळी मुस्लिम आरक्षणासाठी सह्यांची मोहीम सुद्धा राबवण्यात आली. यावेळी सरकारनं तातडीनं मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणीही करण्यात आली आहे.
मुस्लिम आरक्षण आंदोलनातर्फे आज आम्ही जुना स्टेशन चौक सांगली येथे मुस्लिम आरक्षण मागणीकरिता आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणाबरोबरच आम्ही मुस्लिम आणि सर्व धर्मीय लोकांचा मुस्लिम आरक्षणासाठी पाठिंबा घेत आहोत आणि त्यासाठी आम्ही आज इथे उपोषणाला बसलो, लाक्षणिक उपोषण करीत आहोत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारने, मागील सरकारने मुस्लिमांना आरक्षण दिलं होतं आणि कोर्ट पण त्याला अनुकूल आहे आणि मागासवर्गीय आयोगाने सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. पण ह्या सरकारने विधिमंडळामध्ये त्या पद्धतीचं ठराव, त्याचं रिझर्वेशन बिल संमत करून घेणं गरजेचं आहे होतं, पण ते त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणून आमची या सरकारकडे अशी मागणी आहे की त्यांनी मुस्लिमांना जे रिझर्वेशन कोट्यामध्ये बसून त्यांना आरक्षण द्यावं, ही जेवढी मागणी आहे आमची.